आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय मंजूळाबेन वल्लभदासजी हिंद हिंडोचा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माननीय श्री तरुणभाई वल्लभदासजी हिंडोचा यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर बांधवांना ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल हिंडोचा परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
दिशा इकडे ये तू.
आज या ठिकाणी यवतमाळ येथील हिंडोचा परिवार या ठिकाणी आलेले आहेत आणि निराधार निराश्रितांना या ठिकाणी मायेचा घास देण्यासाठी हिंडोचा परिवार, हिंडोचा सर तरुणभाई हिंडोचा व संपूर्ण परिवार या ठिकाणी येऊन वाढण करतोय. निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवेचा या ठिकाणी आनंद देत आहेत. त्याबद्दल हिंडोजा सरांचे, हिंडोजा परिवारांचे मनापासून आभार, ज्यांनी या निराधार निराश्रितांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल हिंडोजा सरांचे, आदरणीय तरुणभाई हिंडोजा यांचे मनापासून आभार. आदरणीय अरुणभाई पोबारू यांचे यांचा त्या दिवसाचा वाढदिवसानिमित्त झालेला अन्नदान सेवा आणि अरुणभाई नियमित नेहमीच निवारा केंद्राला सुरुवातीपासून मदतीचा हात देत आहेत आणि आपल्या नातेवाईकांनासुद्धा सांगतात आहे. कारण आपण सर्वांनी जे झोळीत घेतलं Nandadip Foundationला त्याबद्दल सर्वांचे मनापासून पासून आभार. कारण आपण जर ह्या Nandadip Foundationला मदत केली नाही तर ही सेवा इथपर्यंत येऊ शकली नसती. परंतु आपण सर्वांनी जी मदत केलेली आहे त्या मदतीमुळे आज पाचशे साठ लोकांना आपण घरपोच पोहोचवण्यात यशस्वी झालेलो आहोत. कारण सहाशेच्या वर बेघर बांधवांना Nandadip Foundation या ठिकाणी हिंडोजा परिवार यवतमाळ आदरणीय तरुणभाई हिंडोचा यांच्याकडून या निराधार निराश्रितांना मायेचा घास देण्यात येतो आहे. त्याबद्दल तरुणभाई यांचे मनापासून आभार, ताईंचे सुद्धा मनापासून आभार, ज्यांनी या निराधार निराश्रित बेघर प्र प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवाच्या ठिकाणी सेवा देत आहेत. त्याबद्दल परिवार हिंदूच्या परिवारांचे मनापासून धन्यवाद करतो. कारण निराधार निराश्रित बेघर बांधव ज्यांना खरी अन्नाची गरज आहे अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा या ठिकाणी हिंदूच्या परिवार यांच्याकडून देण्यात येत आहे. त्याबद्दल हिंदूच्या परिवारांचे मनापासून आभार. कारण ज्यांना खरी अन्नाची गरज आहे अशा खऱ्या गरजूंना आपण या ठिकाणी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र समर्थवाडी नगरपालिका शाखा क्रमांक एकोणीस यवतमाळ येथे येऊन आपण स्वतः आपला अमूल्य वेळ सुद्धा या ठिकाणी दिला आणि वाळणकरसाठी सुद्धा आलात, त्याबद्दल आपले मनापासून आभार. संपूर्ण परिवारांचे मनापासून आभार. कारण Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे आज पाचशे पंच्याण्णव बेघर बांधवांची सेवा या ठिकाणी पार पडत आहे. कारण आपल्या सगळ्यांचे सहकार्य हे अनमोल आहे. कारण आपण जर सर्वांनी स सगळ्यांनी सहकार्य केले नसते तर ही सेवा इथपर्यंत पोहोचली नसती. कारण आपण सगळ्यांनी सेवा ही या सेवेमध्ये आपण लोक चळवळ करून टाकली, त्याबद्दल त्यामुळेच ही सेवा अफाट सेवा होत चाललेली आहे आणि आपण या ठिकाणी आज सेवा केली त्याबद्दल बद्दल या ठिकाणी आज भोजन सेवा दिली त्याबद्दल आपले मनापासून आभार, धन्यवाद. कारण आज रोजी एकशे पन्नासच्या वर बेघर बांधव आपल्या.